नमस्कार. तर शेवग्याच्या शेंगाची भाजी म्हटलं की आमच्या घरी तर सगळ्यांना खूप आवडतात. तर आज मी मस्त अशी मसालेदार शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवली आहे. त्यासाठी पाव किलो शेंगा इथे साल काढून या पद्धतीने कट करून पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि आता आपण हे बाजूला ठेवून घेऊ आणि आपल्या भाजीसाठी एक आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. त्यासाठी मी लसूण घेतलं आहे, आलं घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. तर सर्वात आधी आलं आणि लसूण चांगलं असं ठेचून घेऊया, म्हणजे लवकर बारीक होईल. यासोबतच याच्यामध्ये खोबरा किस घेतलेला आहे आणि हे सगळं आपण चांगलं असं वाटून घेऊया. तर याची आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे सगळं जिन्नस मी कच्चंच घेतलेलं आहे, तुम्ही भाजूनसुद्धा हा मसाला तयार करून घेऊ शकता. तर बघू शकता हे आपली पेस्ट तयार करून झालेली आहे. चला तर मग गॅसकडे वळूया. एका पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊ, जिरं टाकून घेऊ आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर इथे कांदा थोडा जास्तच घ्यायचा आहे, म्हणजे आपली भाजी चांगली अशी मसालेदार होईल. तर आता कांदा चांगला चार पाच मिनटं परतून घ्यायचा, म्हणजे हे या पद्धतीने कलर चेंज होईपर्यंत कांदा परतून घेतला आहे. नंतर आता जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेऊया. तर यातलं मी थोडंसं ठेवलं आहे, बाकी सगळं वाटण मी याच्यामध्ये टाकून घेते. आणि हे जे वाटण आहे चांगलं असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचा जो कच्चा वास आहे ना तो निघेपर्यंत चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे चांगलं असं परतून झालं आहे. आता याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया, एक चम्मच लाल तिखट, पाव चम्मच हळद, सोबतच अर्धा चम्मच मी इथे गरम मसाला घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. आणि हे सगळे मसाले चांगले असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपल्याला टमाटर चांगले शिजवून घ्यायचे आहे. तर आता आपण याला दोन ते तीन मिनटं झाकून शिजवून घेऊया, म्हणजे टमाटर आपले चांगले शिजेल. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर इथे बघू शकता आपला हा मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला वाटत असेल तर थोडंसं पाणी याच्यामध्ये घालून देखील हा मसाला शिजवून घेऊ शकता. आता आपण याच्यामध्ये ज्या शेंगा धुवून घेतल्या होत्या त्या याच्यामध्ये टाकून घेऊया आणि शेंगा चांगल्या परतून घ्यायच्या आहे. तर शेंगा चांगल्या मसाल्यामध्ये परतून आपण हे परत झाकून शिजवून घेणार आहे, म्हणजे शेंगामध्ये चांगला असा मसाला जाईल. तर आता याला थोडंसं आपण चांगलं तेलामध्येच मसाल्यामध्ये शिजवून घेऊया. तर इथे बघा तीन चार मिनटं मी इथे तेलामध्येच हे ज्या शेंगा आहेत ना त्या चांगल्या परतून घेतलेल्या आहे. आता हे चांगलं मिक्स करून आता याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहे. तर मी इथे खूप जास्त रस्सा करणार नाही आहे, त्याच्यामुळे जितकं म्हणजे शेंगा शिजायला जितकं पाणी लागेल ना तितकंच याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे झाकून चांगलं शिजवून घेऊया, म्हणजे शेंगा चांगल्या अशा मऊसूत शिजल्या पाहिजे. तर आता पाच सहा मिनटं चांगलं शिजवून घेतलं. आता बघू शकता मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. इथे शेंगा देखील आपल्या मस्त अशा शिजल्या गेल्या आहे. आता याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर ही भाजी रस्स्याची देखील बनवतात, पण एकदा या पद्धतीने मसालेदार बनवून बघा, चव अगदी मस्त लागते आणि नक्कीच ट्राय करून बघा. आणि रेसिपी कशी वाटली ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यावरून टाकून घेऊया आणि आपली मस्त अशी चमचमीत भाजी तयार झाली आहे. आणि थोडी थंड झाली ना तर ही अजून थोडी घट्टसर येते, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या हिशोबाने पाणी थोडं ॲडजस्ट करू शकता. तर बघू शकता मसालेदार आपली भाजी तयार आहे. तर बघा दिसायलाच अगदी मस्त असं टेम्पटिंग दिसतंय, खायला देखील याची चव खूप छान लागते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Bye bye.